सकाळच्या गडबडीमध्ये एकदम झटपट होणारा हा नाश्ता आहे. थंबनेलमध्ये तुम्ही बघितलंच आहे, आप्पे पॅनमध्ये याप्रमाणे आपण छान गोळे बनवून ते ठेवलेले आहेत आणि याचा आपला एकदम भन्नाट असा नाश्ता तयार होतो. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. जास्त वेळ न करता आपण रेसिपी बनवूया. चॅनलवर तुमचं स्वागत आहे. रेसिपी नक्की शेवटपर्यंत बघा, आवडल्यास नक्की लाईक करा. इथे ना मी उकडलेले बटाटे घेतलेले आहे आणि एक वाटी रवासुद्धा घेतलेला आहे. त्याचबरोबर कुटलेले मिरेसुद्धा इथे आपल्याला वापरायचे आहेत. एकदम कमी साहित्यामध्ये झटपट आपला नाश्ता हा तयार होतो. वेळ हा कमी लागतो आणि नाश्ताही भन्नाट होतो. इथे बारीक रवा घेतलेला आहे, तुम्ही जाडसुद्धा घेऊ शकता, पण तो मिक्सरमध्ये थोडा फिरवून घ्यायचा. कढई ठेवून घेऊया आणि यावर आपण तेल टाकूया. एकदम कमी तेलाचा वापर करून हे आपल्याला बनवायचं आहे. जिरं, चिली फ्लेक्स, हिरवी मिरची आणि त्यानंतर मिरे आपल्याला टाकून घ्यायचे आहे. हे सर्व साहित्य छान गरम करून घ्यायचं आहे. एकदम मंद गॅसवर आपल्याला हे भाजायचं आहे. छान हे भाजून झालं की यामध्ये आपल्याला पाणी ओतायचं आहे. अर्धा ग्लासच्या प्रमाणामध्ये इथे मी पाणी घेतलेलं आहे. तुम्ही मेजरिंग कपने 1.5 कप पाणी घेऊ शकता. आता हे छान ढवळून मिक्स करून घ्यायचं. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ टाकून झालं की हे याला छान उकळी यायला सुरुवात होते. उकळी यायला सुरुवात झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला पुढचा पदार्थ टाकायचा आहे. तर आपण जो रवा घेतला तो यामध्ये टाकून घेऊया. थंड पाण्यामध्ये रवा टाकल्यास त्याला वाफही व्यवस्थित बसत नाही आणि गोळे पकडायला सुरुवात होते. हे छान ढवळून घ्यायचं. मंद गॅसवर हे सर्व प्रोसेस आपल्याला करायची आहे. गॅसचा फ्लेम हा कमीच ठेवायचा आहे. कढाईला किंवा पॅनला हे चिटकायला नको. तुम्ही इथे नॉनस्टिकची पॅनसुद्धा वापरू शकता. आता हे या पद्धतीने आपल्याला छान मॅश करून घ्यायचं आहे. इथे रव्याचे गोळे आपल्याला कुठेच तयार झालेले नसावे. व्यवस्थित छान मॅश झालं की ह्या पद्धतीने हे असं कोरडं व्हायला सुरुवात होतं. पाणी हे सर्व रवा ओढून घेतं. एका पॅनमध्ये किंवा एका ताटामध्ये हे अशा पद्धतीने थंड करायला ठेवून देऊया. हे बघा, हाताला हे गरम अजिबात लागत नाही, म्हणजे व्यवस्थित थंड झालेलं आहे. आलू जे होते ते मॅश करून घेतलेले आहेत, त्याचासुद्धा गोळा बनवून घेतला आणि हे आपल्याला मॅश करायचं आहे. त्याच पद्धतीने इथे आपण गोळा बनवून घेऊया. आलूला आपण जेव्हा उकडून घेतो तेव्हा जास्त पाण्यामध्ये उकडायचं नाही. यामध्ये पाण्याचं प्रमाण खूप कमी आहे, म्हणजे स्टफिंग हे खूप सुंदर बसते. हे ओलसर वगैरे पीठ नको, तर या पद्धतीनेच आपला गोळा तयार होईल असं आपल्याला सारण हवं आहे. आता अशा पद्धतीने गोळे सर्व बनवून घ्यायचे आहेत. हे हाताला अजिबात चिटकत नाहीत, बघू शकता सहज पारी बनवून आपली तयार होते. या पद्धतीने हे सगळं बनवून घ्यायचं आहे. यामध्ये मी इथे चीजचं स्टफिंग भरत आहे. तुम्ही इथे मिक्स भाज्यांचं फ्राय केलेलं सारणसुद्धा भरू शकता. तसेच जे पौष्टिक सारण आहे मुलांच्या दृष्टीने ते सुद्धा यामध्ये तुम्ही टाकू शकता. चला तर अशाच पद्धतीने हे आपल्याला बनवायचं आहे. मी इथे चीजचे क्यूब वापरलेले आहेत.
ते इथे मी टाकून घेत आहे. तुम्ही आलूचं स्टफिंग जर असेल तर ते सुद्धा टाकू शकता. तसेच वाटाण्याचं जे हिरव्या दाण्यांचं स्टफिंग असते ते सुद्धा इथं वापरू शकता. या पद्धतीने तुम्ही हे सर्व गोळे बनवून घ्या. आता दुसरासुद्धा एक गोळा मी बनवून दाखवत आहे. झटपट तयार होतात, जास्त वेळ लागत नाही. बसल्या बसल्या पटकनच आपण हे बनवून घेऊ शकतो आणि जास्त वेळही आपला जात नाही. तुम्ही हे गोळे तयार करून ठेवू शकता. जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही हे तळूनही खाऊ शकता. किंवा आता मी हे आप्पे पॅनमध्ये यासाठी बनवत आहे की यामध्ये तेलाचं प्रमाण खूप कमी होतं आणि जास्त ऑइलीही होत नाही आणि झटपट आपण खाऊ शकतो. जेव्हा वाटेल तेव्हा या पद्धतीने आपण गरम करून खाऊ शकतो. तुम्ही BC party असेल किंवा काही बड्डे पार्टी असेल तर सकाळी जरी हे गोळे तुम्ही अशा पद्धतीने फ्रीजमध्ये बनवून ठेवले किंवा एका बाजूला जरी करून ठेवले, नंतरही तुम्ही जेव्हा वाटेल तेव्हा गरमागरम हे फ्राय करू शकता. हे रवा आलू पोटॅटो बाईट्ससारखे आपले तयार झालेले आहेत. खूप छान मंद गॅसवर हे तळून घ्यायचे. आतील चीज हे खूप छान मेल्ट होतं. यम्मी यम्मी मुलांना खूप छान वाटेल. पटकन तयार होणारी रेसिपी आहे, झटपट आहे आणि पटापट हे अशा पद्धतीनं चीज हे छान बाहेर निघायलाही हवं आणि दिसायलाही हवं, या पद्धतीने छान फुलायला हवे, म्हणजे आतूनही खूप छान झाले असं हे आपल्याला दर्शवते. हे बघा, रंगही खूप सुंदर आलेला आहे आणि खायलाही खूप छान लागतात, झटपट तयार होतात. जेव्हा वाटेल तेव्हा हे आपण बनवून खाऊ शकतो. हे बघा, या पद्धतीने आपलं चीज छान मेल्ट झालेलं आहे. यासाठीच मी अशा पद्धतीने तुम्हाला दाखवलेलं आहे. ही पद्धत खूप सोपी आहे. तुम्ही तळूनही हे घेऊ शकता, पण यासाठी तुम्हाला जर कॉर्नफ्लॉवरची कोटिंग करून नंतर तळले तर हे फुटत नाहीत आणि खूप छान होतात. आता मी हे साधी पद्धत झटपटवाली दाखवलेली आहे. आता हे थंड झाले की अशा पद्धतीने काढून घेऊया. मी तुम्हाला हे तोडूनसुद्धा दाखवते आहे. खूप छान यामधलं चीज हे मेल्ट झालेलं आहे. चवीला खूप छान लागतं आणि मुलं हे आवडीने झटपट संपवून टाकतात. बड्डे पार्टीला तर मुलांना हा पदार्थ नक्कीच आवडेल असं होतं. मुलं हे चीज बॉल्स खातील आणि खुश होतील. झटपट तयार करू शकतो आणि ही पद्धत खूप सोपी आहे. त्यामुळे तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि हा पदार्थ कसा वाटला तेही सांगा. मुलांच्या टिफिनमध्येही तुम्ही हे देऊ शकता आणि संध्याकाळच्या स्नॅक टाईमलासुद्धा हे आपण खाऊ शकतो. तर सगळ्यांनाच आवडतील असे हे आहेत चीज बॉल. तुम्हाला आवडले तर नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.